आज आपण गव्हाची खीर बनवणार आहोत. इथं मी दीड वाटी लोकवन गहू घेतला आहे. याऐवजी तुम्हाला खपली गहू मिळाले तर ते घ्या, दोन्हीची प्रोसेस सेमच आहे. तुम्ही जो गहू उपलब्ध असेल तो घेतला तरी चालेल. आता याला पाण्याचा थोडा थोडा शिंतोडा मारून गहू फक्त ओलसर करून घ्यायचा आहे. नंतर वरती झाकण लावून पंधरा ते वीस मिनिटे भिजण्यास ठेवून दिला. आता गहू मऊसूद झाला आहे. गव्हाची वरची सालही मऊसूद झाली आहे. आपल्याला गहू कांडून घ्यायचा आहे. तुमच्याकडे उकळ असेल तर त्याच्यात कांडून घ्या, त्याच्यात खूप छान गहू कांडला जातो. आणि दुसरं म्हणजे असं मिक्सरच्या भांड्यात गहू घेऊन पल्स मोडवर फिरवून घ्यायचं. फक्त गव्हाची नाके मोडून वरची साल निघेपर्यंतच फिरवायचं. हे पहा, या प्रकारे आता एका ताटात ओतून पाकडून पुढे निघालेली साल काढून उरलेला गहू कोमट पाण्यात ओतून दोन ते तीन तासासाठी भिजण्यास ठेवून दिला. आता तीन तासानंतर गहू चोळून तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. कुकरमध्ये गहू शिजण्याइतपत म्हणजेच अंदाजे दीड वाटी गव्हाला सहा वाटी पाणी ओतलं, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा तेल घालून कुकरला सात ते आठ शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. कुकर थंड झाल्यावर उघडून पाहिला, हे पहा, खूप छान गहू मऊसूद शिजला आहे. आता याच्यात दीड वाटी गूळ, एक वाटी ओल्या खोबऱ्याचे पातळ काप, वेलची जायफळ पूड, एक चमचा सुंठ पूड, एक चमचा खसखस, एक चमचा बडीशोप पूड घालून चांगलं मिक्स केलं. नंतर याच्यात अजून दीड वाटी कोमट पाणी ओतून मंद आचेवर घोटून घोटून खीर मऊसूद शिजवून घ्यायची आहे. तुम्हाला जर खिरीत अजून पाणी लागत असेल तर पाणी घालून मऊसूद खीर शिजवून घ्या. नंतर तडका पॅनमध्ये दोन चमचे तूप वितळवून आवडीनुसार ड्रायफ्रूटचे काप तळून खिरीत ओतून चांगलं एकजीव करून घेतलं. हे पहा, छान अशी मऊसूद गव्हाची खीर बनून तयार आहे. याच्यात दूध तूप घालून नंतर खाण्यास घ्या, खूप छान लागते. तसेच ही खीर ताज्या खिरीऐवजी दुसऱ्या दिवशी शिळी खाण्यास घेतली तर अजूनच रुचकर लागते. तुम्हाला जर खीर खायची आहे आणि तुमच्याकडे खपली गहू नसतील तर तुम्ही अशा प्रकारे रोजच्या चपातीला वापरतो त्या गव्हाची खीर बनवा, खूप छान अप्रतिम चवीची खीर बनून तयार होते. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.